मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझी शिष्यमंडळी किंवा माझं कार्य करणारे कोणीही नाही. मी स्वतः कार्य करतो. कार्याच्या विषयाचा विषय आज फार कठीण आहे आणि अत्यंत महत्त्वाचा विषय पण आहे, कारण की या महिनाभरामध्ये माझ्याकडे ज्या समस्या आल्या त्या समस्याचं निराकरण करणं आणि त्याच्याविषयी आपणाला मार्गदर्शन करणं हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. जीवन आयुष्यात जो महत्त्वाचा पॉईंट आहे तोच आपण आज बघणार आहोत. आज जो मी मार्गदर्शन करणार आहे ते मार्गदर्शनाचं नव्वद टक्के श्रेय माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना देणं गरजेचं आहे, कारण ते ह्या विषयामध्ये फार माहिरता तिची तिने प्र प्रदान केली होती. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यावेळेला ज्योतिष महासंघाचं अधिवेशन भरलेलं होतं त्यावेळेला तिने हा विषय तिथे मांडलेला होता. त्या विषयाचाच गोषवारा मी आज घेणार आहे आणि तो म्हणजे संततीबाबत. संतती न होणे हा विषय आहे. संतती का होत नाही याचा उहापोह तिने त्या अधिवेशनामध्ये प्रत्यक्ष समप्रमाणशीर सिद्ध करून दिलेला होता आणि तिला विश्व ज्योतिष चंद्रिका म्हणून पदवी मिळाली होती. असं असताना त्या ठिकाणी अनेकांनी तिचं कौतुक केलं होतं की एवढा गंभीर विषय एक स्त्री उलगडून दाखवते आहे. त्यांना आश्चर्य वाटलं होतं. असो, कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आपण विवाह करतो तर विवाहाला एकच प्रमुख कारण आहे की वंशवृद्धी. वंशवृद्धी व्हावी, आपल्या घराणे चालावं वंशनिर्मितीच्या माध्यमातून, म्हणून विवाह केला जातो. त्याला दुसरं महत्त्वाचं कुठलंही कारण नाही. आणि वर्तमान स्थितीमध्ये विवाह करणं फार अवजड आणि संकटमय झालेलं आहे.
कुठलाही विवाह कसाही विवाह करण्याकडे कल जनतेचा होत आहे. त्यात प्रेमविवाहची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. <clears throat> विजातीय संस्कृतीमधून पुढे अपत्यप्राप्ती कशी होणार हे एक प्रश्नचिन्ह आहे. आणि आपल्या देशाला, भारताला पुढील पिढीचं नागरिकत्व कसं मिळणार हे पण एक प्रश्नचिन्ह आहे. हा विषय तिने छे तिथे छेडला होता, मांडला होता. त्यावेळेला टाळ्याचा गजर झाला होता की खरोखरच भारताचं भवितव्य या पुढच्या पिढीचं हा आहे, तर पुढची पिढी कशी निघणार? भारतीय ज्योतिषशास्त्र याचा विचार करते. गोत्राचा विषय ज्या वेळेला करतात, नाडीचा विषय ज्या वेळेला होतो, गणाचा विषय ज्या वेळेला होतो, तिथी तिथी मिळवण्याचा विषय ज्या वेळेला होतो, नक्षत्र नक्षत्र मिळवण्याचा ज्या वेळेला विषय होतो, ग्रहाचे योग मिळवताना जे विचार करावा लागतो, असं करून मग कुंडली मिलनातून विवाह जर केला तर अधिकाधिक तो सुकर होतो. परंतु वर्तमान स्थितीत पुष्कळांना कुंडली मिलन म्हणजे हे काय माहीत नाही आणि कुंडली मिलनासाठी खर्च करायला कोणी तयार नाही. आणि मागून मग काही तर माझ्याकडे इतकी प्र प प्रसंग आलेले आहे की एकुलती एक संतान आहे. असं असताना विवाह धामधडाक्यात झालेला आहे गुणमिलनानुसार आणि सात आठ वर्ष झाले, काहींना पंधरा वर्ष झाले, संतती अजिबात नाही. होमिओपॅथीचे उपचार केले, आयुर्वेदचे उपचार केले, युनानीचे उपचार केले, ॲलोपॅथीचे उपचार केले, टेस्ट ट्यूब बेबीकडून करून पाहिले, परंतु यश नाही. काही तर असाही ग प्रश्न गंभीर आहे की त्यांनी दत्तक पुत्र घेतले आणि दत्तक पुत्र नेमके कोरोनामध्ये न संपले, नष्ट झाले, प्राणहानी झाली. आता पुनश्च कायद्याने दत्तकपुत्र घेता येत नाही. पहा कशी गंभीर समस्या आहे. ही समस्या माझ्या पत्नीने आंतरराष्ट्रीय क्षितिजावर ज्योतिष संघामध्ये ज्या वेळेला उपस्थित केली, आजपर्यंत कोणी याच्याविषयी चिकित्सा केलेली नव्हती. तर मी आज जे सांगत आहे त्याचा नव्वद टक्के भाग तिचाच आहे. म्हणूनच पुनश्च गुरुवर्य माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि या कार्याच्या मुख्य हेतूला जो विषय आहे त्याच्याकडे आपण वळणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये पंचमस्थान आपल्याला जसं संततीचं स्थान मानलं जाते, परंतु लाभस्थान आणि भाग्यस्थानही बघायला हवं की आपल्या लाभात आणि भाग्यामध्ये संतती आहे की नाही. षष्टम स्थान म्हणजे अनारोग्याचं स्थान, हे फार महत्त्वाचं पूर्ण आहे.
संतती गर्भामध्ये आहे आणि त्यावेळेला आईची प्रकृती अनारोग्याच्या स्थितीत असली तर तो गर्भ कसा वाढेल? मग व्यंग असणारा गर्भ निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. व्यंग होत असताना मग आंधळेपणा येतो, बहिरेपणा येतो, पोलिओसारखी विकारग्रस्त संतती पण निर्माण होते. जे फेफरं म्हणतात, जे फेफरं जे आहे ते गर्भात तयार होते. ती विकृती डोक्यावर आघात होऊन मेंदूवर परिणाम होऊन होत नाही, तर गर्भामध्ये तिची स्थिती जी असते त्यावेळेला मंगळ राहूचा योग असला तर फेफरे येऊन संतती निर्माण होण्याचे योग असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये पुष्कळशे ज्योतिषी संततीचा प्रश्न आला की गुरु बघतात, पण गुरु हा संततीचा कारकग्रह मुळीच नाही. कारण गुरुला संतती झाली नाही, तो अविवाहित आहे, तो भजन कीर्तनाचा ग्रह आहे, तो संन्यासी आहे, तो मंदिरात जाऊन राहतो, पहाडावर राहतो, गुफामध्ये राहणारा ग्रह आहे तो. शुक्र हा स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण लावतो, पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण लावतो. आकर्षण निर्माण झालं की प्रेम निर्माण होते आणि प्रेम निर्माण झालं की शुभमंगल सावधान होते. शुक्र हा हार्मोनचा कारकग्रह आहे आणि शुक्र हा संतती निर्माण करतो. गर्भामध्ये संतती निर्माण करण्याचं कार्य हा शुक्र करतो. शुक्र जर नीचेचा असला तर व्यंग संतती निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. शुक्र चंद्राचा योग जर असला तर आंधळी संतती होते. शुक्र आणि गुरुचा योग आला तर हृदयरोगाचे प्रश्न निर्माण होतात. हृदयरोगाला छिद्र पडलेले असतात, त्याच्यात मंगळ असला तर. आणि शुक्र मंगळ जर असला तर कॅन्सरग्रस्त संतती निर्माण होते की पुढे जाऊन कॅ कॅन्सर होतो. आणि शुक्र जर बुधाच्या सान्निध्यात आणि केतू राहूच्या योगामध्ये चांडाळ योगात असला तर पांढरं कोण निर्मित संतती होते. पहा, माझ्या स पत्नीने स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकरने किती अभ्यास केलेला आहे हे तुम्हाला कळून येईल. गर्भात असताना रोगस्थिती निर्माण होणं आज विज्ञानसुद्धा हे सांगू शकत नाही. तुम्हाला जेव्हा तब्येत बिघडते तेव्हा डॉक्टर येतो, जेव्हा घटना घडते तेव्हा पोलीस येतात, जेव्हा वार्ता पसरते तेव्हा वार्ताहर येतो. पण ज्योतिषशास्त्र लाखो वर्षापूर्वी तुम्हाला हे सांगत आहे आणि याचा शोध घेण्याचा प्रयत्न माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी केलेला आहे.
गर्भात असतानाची स्थिती तिने दाखवली होती. आता शुक्र हा संतती निर्माण करतो, पण संतती निर्माण केली म्हणजे त्याची शाश्वती आहे का नाही? तिथे जर मंगळ असला तर गर्भपात होतो, गर्भाशयामध्ये मृत्यू येतो. असं असताना मग डिलेव्हरीचा कारकग्रह मात्र गुरु असतो. गुरु जर डिलेव्हरीच्या वेळेला उत्तम असला तर उत्तम डिलेव्हरी होते. डिलेव्हरीच्या बाबतीतसुद्धा माझ्या पत्नीचा हातखंडा कोणी धरणार नाही. त्यांची सूनबाई होती, ती चालत चालत दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की नाडी घुसलेली आहे, विष्ठा तोंडात गेलेली आहे, लवकर सिजर करावं लागेल, डॉक्टर येऊन बसले आहे. माझी पत्नी म्हणे की मी अर्धा किलोमीटर पाऊण किलोमीटर माझी सूनबाई चालत आलेली आहे आणि तुम्ही असं कसं सांगतात? आडवं जर असलं, गळ्यात जर लपटलं असलं तर तिला घाबरली गेली असती, तिला चालणं कठीण घेतात असलं तर डॉक्टर म्हणे ही खलास होईल. म्हणे खलास होऊ द्या, तुम्ही त्याची काळजी करू नका. ती घरी आली. घरी आल्यावर पाच सहा दिवसांनी तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली. आजही ते अपत्य जिवंत आहे. त्यांचं लग्न झालं, त्याला पण मुलगी झाली आहे. आजही आपण जर पाहिलं तर खाजगी क्षेत्रामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये सिझरियनचं प्रमाण अत्याधिक आहे. सरकारी दवाखान्यामध्ये सिझरियनचं प्रमाण नगण्य. असं का? हे प्रश्नचिन्ह, हे शोधन बुद्धी का कोणी लक्षात विचारात घेत नाही? सरकार पण का घेत नाही? स्त्रीचं आयुष्य त्यामुळे कमी निश्चितच होणार आहे. ज्यावेळेला गर्भ काढला जातो त्यावेळेला मोठा चिरा दिला जातो, सात पुढं चिरले जातात आणि मग ते बाळ उचललं जाते. दुसरं संतती करू नका म्हणून आणि चुकून माकून दुसरी संतती झाली तर पहिलं सिझरियन म्हणून दुसरं सिझरियन केलं जाते आणि मग इथे स्त्रीला छळवणूक होते. आता ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जर सुलभ स्त्री आहे, सुलभ योग आहे, गुरु जर प्रबळ आहे तर नॉर्मल संततीच होणे योग्य आहे. शिरसाळा येथील यावल सांगवी येथील शिरसाळकर म्हणून जे आहे ते माझ्याकडे आले होते. त्यांना सिझेरियनचा सल्ला दिला होता, पण मी त्यांना नाही सांगितलं होतं. त्यावेळेला माझ्या स्त्रीनेच त्यांची पत्रिका बघितली होती आणि आज ते जे सिज म अपत्य झालं त्या मुलीचा विवाह पण झालेला आहे. शिरसाळकर त्यांचं आडनाव आहे. यावल तालुक्यात सांगवी गाव आहे, त्या गावचे ते आहे. असो, आता ज्योतिषशास्त्रात आपण जर पाहायला गेले, ज्योतिषशास्त्रामध्ये स्त्री, पुरुष आणि नपुसक असे वेगवेगळे ग्रह आहेत. मेष, मिथुन, सिंह, तूळ, धनु, कुंभ या राशी पु पुरुष राशी आहे. वृषभ, कर्क, कन्या, रुची, मकर, मीन ह्या स्त्री राशी आहेत.
आणि कुंभ राशी, मकर राशी. आता कुंभ राशी आपण जर घेतली तर हे पुरुष राशीकडे जात असताना मात्र मकर राशी आणि कुंभ राशी ह्या विरक्त राशी आहे. मिथुन राशी आणि कन्या राशी या वंध्या राशी आहे, नपुसक राशी म्हणून त्या गणल्या जातात. रवी, मंगळ, गुरु ह्या पुरुष ग्रह आहे. चंद्र, शुक्र, राहू, केतू हे स्त्री ग्रह आहे. बुध, शनी हे नपुसक ग्रह मानले जातात. शुक्र हार्मोन्स कारक असतो, गुरु डिलेवरी कारक आहे, शनी हा यमकारक आहे. मंगळ गर्भपात करवतो, अर्भ अबार्शन करवतो किंवा गर्भात मृत्यू घडवतो. जर डिलिव्हरीच्या वेळेला किंवा नऊ महिने नऊ दिवसाच्या आत जर मंगळ दूषित असला तर निश्चितच गर्भपात होतो. गर्भाशयमध्ये काही प्रॉब्लेम होतात, अबार्शन असते किंवा गर्भपातामध्ये मुलाचा संततीचा मृत्यू होतो. भरणी नक्षत्र यमाचे आहे, कृतिका नक्षत्र अग्नीचे आहे, मघा नक्षत्र पितराचे आहे आणि मुळा नक्षत्र राक्षसाचे आहे. डिलिव्हरीच्या वेळेला ही नक्षत्र जर असेल असेल तर गर्भाशयाला धोका असतो. यामध्ये पहा, भरणी नक्षत्राच्या योगामध्ये यम असतो म्हणजे मृत्यू निश्चित आहे. कृतिका नक्षत्रात अग्नी आला आला म्हणजे त्या ठिकाणी रक्तस्राव होईल किंवा सिझेरियनचं किंवा काहीतरी क्रिटिकल प्रॉब्लेम होतील किंवा गर्भपात होण्याची संभावना अधिक राहील. मघा नक्षत्र पितराचे नक्षत्र आहे, लक्षात घ्या. पितराचे नक्षत्र जर संततीच्या वेळेला संततीच्या ग याच्या नऊ महिन्या नऊ दिवसात जर कार्यरत असलं तर जे तुमचे पितर आहे ते सासू सासरे असो, आईवडील असो का त्यांचे आईवडील असो, त्यांचे श्राद्ध बरोबर केलेले नसले, श्राद्धामध्ये हजर राहिलेले नसले किंवा श्राद्धामध्ये तुम्ही खंड पाडलेला असला, श्राद्ध श्रद्धेने केलेले नसले, मातृगयाला जाऊन पितृगयाला श्राद्ध केलेले नसले, यथासांग श्राद्ध विधी केलेला नसला, सोळा दिवसाचं सूतक पाळले नसेल, सोळा महिने तुम्ही श्राद्ध केलेले नसेल, त्यांना आवडीचे पदार्थ तुम्ही केले नसतील किंवा इतरत्र तर्पणविधी तुम्ही केले नसेल, श्राद्धाला तुम्ही कोणी हजर राहिलं नसेल तर मग हा संतती बाधा योग निश्चितच शंभर टक्क्याच्या वर आहे, लक्षात घ्या. काहींना असं वाटते की आता मला संतती झाली आहे, मग हे मला काय आहे, पण पुढचे तुमचे वंश आहे हे लक्षात घ्या. हे हे एका दिवसाची किंवा एका व्यक्तीभोवतीची गोष्ट नसते. संतती हा वंश परंपरागताचा विषय आहे, लक्षात घ्या. तुम्ही फक्त आपल्या संततीचा विचार करत असाल किंवा आपल्या गर्भाशयाचा विचार करत असाल तर तो विचार तुम्ही करतात हे बरोबर आहे, परंतु हा संततीचा विषय आपण वंश परंपरागत घराण्याचा विषय हा आहे हे लक्षात घ्या. म्हणजे हा दोष जो पितराचा दोष आहे तो घराण्याच्या वंशापर्यंत चालणार आहे, पिढीजात चालणार आहे. मुळा नक्षत्र राक्षसाचे आहे, राक्षसगणाचा असल्याकारणाने याच्यामध्ये संतापी, तापट, क्रोधी अशी संतती निर्माण होण्याचे योग असते. विपरीत योगाचे हे व्यक्ती असतात. असो असं असताना मघा नक्षत्र नाश नाशकारक आहे. पूर्व फाल्गुनी नक्षत्र मृत्यूकारक म्हटलं जाते. ज्येष्ठा नक्षत्र हानिकारक आहे आणि मुळा नक्षत्र नाशकारक आहे. तिथीबाबत आपण केले तर प्रतिपदाचा स्वामी अग्नी आहे, पंचमीचा स्वामी सर्प आहे, दशमीचा स्वामी यम आहे आणि अमावस्येचा स्वामी पितर आहे. प्रतिपदाचा स्वामी अग्नी आहे म्हणजे उष्णताजन्य जास्त भडकते आणि मग गर्भपात होतो आणि किंवा डाग असलेली संतती निर्माण होते. पंचमीचा सर्प असतो म्हणजे हा विषाक्त योग आहे, हा गर्भाला गिळंकृत करून टाकतो. दशमीचा तर यम आहे, यमसुद्धा हा मृत्यू करतो, मृत्यू देतो किंवा हा गर्भात मृत्यू देतो किंवा डिलेवरी झाल्यानंतर पण मृत्यू देतो. अमावस्याचा पितर आहे. पितरदोष म्हणजे पूर्वज जे स्वर्गीय झालेले आहेत ते त्यांचे श्राद्ध तुम्ही केलेले नाही, त्याच्यामध्ये खंड पडला, मातृगया पितृला जाऊन श्राद्ध केलेले नाही, कोणी हजर राहिले नाही, त्यांना वंशादी दोष हा लागतोच. समजा चार मुलं आहे, चार मुलापैकी दोन जणांनी श्राद्धाला हजर राहिले, दोन श्राद्धाला हजर राहिले नाही, तर जे हजर राहिले नाही त्यांना हा संतती दोष निर्माण होण्याची अधिक शक्यता आहे. त्याचप्रमाणे अतिगंड योग आपण पाहतो, विष्टीकरण पाहतो आणि भद्रायोग पण आपल्याला पाहावा लागतो. भद्रायोग आपण पाहत असताना भद्राच्या योगामध्ये सुद्धा नष्टता, मृत्यूकारक योग हा मानला जातो. मेष, मिथुन, सिंह, तुला, धनु, कुंभ या राशी या क्रूर राशी मानल्या जातात. या गर्भाच्या वेळेला बिंदू जो पडतो, पुरुषाचा बिंदू स्त्रीच्या गर्भात पडतो, त्यावेळेला जर असं असलं तर कौर्यकारक संतती निर्माण होते. असं असताना आपल्याला मेष, सिंह आणि धनुराशी त्यावेळेला जर कार्यरत असली आणि ती अष्टमात किंवा षष्ठामध्ये कार्यरत असली किंवा दृष्टिकोनात असली तर अशी संतती ही अग्निजन्य संतापी, तापट, क्रोधी संतापाची असते. अशा या योगामध्ये काही आता संतती निर्माण होण्याच्या अगोदर कारागृहात जाण्याची तयारी असते. म्हणजे ते पुढे जाऊन अशी संतती जर निर्माण झाली तर ते गुंड गिंड पुंड असे लोक होतात आणि मग तर कारागृहात जाते, शिक्षा होते, असेही आहे. असा योग असत आता वंद्या योग कुंडलीमधून बघता येतो. जिथे वंदा योग आहे मग अशा स्त्रीला किंवा अशा पुरुषाला संतती मुळीच होत नाही. काकयोग, काकयोग हा स्त्री बाबतीत असतो. श्री काकयोगाच्या स्त्रिया जर आपण त्यांच्या कुंडलीमध्ये जर बघितल्या तर त्यांना मुळातच संतती नसते किंवा संततीला असले तर त्यांना संतती थांबलेली त्यांच्याच मातृघराण्यातले लोक हे बाधक ठरतात आणि गर्भपात होतो. हा अनुभव आम्हाला आलेला आहे.
पितरयोग आपण पाहिला तर पित्याचं मी तुम्हाला सांगितलं, श्राद्ध न करणे, म म मर्तिकाची चेष्टा करणे, मर्तिकाचे फोटो न लावणे, मर्तिकाचं पूजन न करणे, मर्तिकांच्या वस्तू फेकून देणे हे पण एक पापत्व आहे. असं असताना प प पितरांच्या संपत्तीचा तुम्ही भोग घेत आहात, त्यांच्या घरामध्ये राहत आहात, त्यांच्या पैशावर तुम्ही पैसे कमाई करत आहात, त्यांचे वंश तुम्ही आहात आणि मग तुम्ही त्यांच्याविषयी कुठलंही कार्य श्रद्धेने केलं नाही तर तो पितरदोष लागतो. कुलटायोग, कुलटायोग हा स्त्रीच्या बाबतीत असतो, स्त्रीच्या बाबतीत असतो. या स्त्रिया या आपण जर पाहायला गेले तर पती पत्नीच्यामध्ये मतैक्य नसते आणि मग याच्यामध्ये इतरत्र शिरकाव झालेला दिसतो. अनपत्य योग म्हणजे अपत्य न होणे असा योगही आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला दिसतो. वंशनाश योग, वंश खंडित होण्याचा योग. काही घराण्याचं पापत्व असते, काही घराण्यांनी मृत्यूला कारण झालेले असते. आता हे अधिकाधिक होऊन राहिलेलं आहे. कोणाच्या मृत्यूला कारण होणे, पैशाच्या लोभाने किंवा इतराच्या लोभाने तुम्ही कोणाच्याही मृत्यूला कारण झालं तर तुमच्या संततीलासुद्धा किंवा तुम्हालासुद्धा अनापत्य योग होईल, वीर्यदोष निर्माण होईल, दूषित संतती निर्माण होईल, बीजदोष निर्माण होईल, म्हणजे बीज विकृत संतती निर्माण करणार होईल. किंवा जी संतती तुम्हाला झालेली असेल आणि तुम्ही म्हणत असाल की मला संतती आहे तर ते व्यसनी छंदी फंदी होईल, अल्पायुषी होईल, ॲक्सिडेंट अपघात होईल, विषाक्त योगामध्ये जाईल. असा योग असताना मातापित्याची सेवा न करणे, सासू सासऱ्यांची सेवा न न करणे, श्राद्ध न करणे, श्राद्धात खड खंड पडणे, श्राद्ध विधीस हजर न राहणे, श्राद्ध मातृगया पितृगयाच्या विषयी न करणे, तर्पणविधी न करणे, सोळा दिवसाचं सूतक न पाळणे किंवा श्राद्धाच्या याच्यामध्ये किंवा सूतकाच्या याच्यामध्ये संपत्ती कमाई करणे, ते लक्ष्मी दोष होतो, म्हणजे अलक्ष्मीचं होतो आणि मग ती लक्ष्मी घराण्या दोषामध्ये शून्यवत होऊन जाते. संतान <coughs> पती पत्नीच होत नाही. <coughs> हा एक माझा मुद्दा मी नेहमी पाळतो. हा मुद्दा माझा नाही, माझ्या पत्नीचा आहे. तिचं असं म्हणणं आहे की पती पत्नी जे आहे <coughs> त्यांना डिलेवरी होते, मुलगा होतो, गर्भ थांबतो, सगळं होतं. तुम्ही त्या आईला म्हणतात, त्याला वडिलांना वडील म्हणतात, बाप म्हणतात, परंतु ही संतती त्यांची नाही असं ती सांगते. त्यांना ती प्रत्यक्ष झालेली असली, डिलिव्हरी झालेली असली, हे जरी सत्यता असलं तरी ती संतती त्यांची नाही असं माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचं होतं. कारण त्यांना ही संतती झाली नाही, त्यांच्यामुळे ही संतती झाली नाही. तर काय आहे, तिचा असा दावा होता की ज्या वेळेला मुलं आणि आपला मुलगा आहे, आपली सून आहे किंवा आपली मुलगी आहे, आपले जावई आहे, ज्या वेळेला जे संसार करतात तर प्रत्येक संसारामध्ये संतती होत नाही.
प्रत्येक संसार करत असताना मग संतती का होत नाही, तर याच्या ठिकाणी बाजूच्या खोलीमध्ये आजोबा आजी किंवा सासू सासरे झोपलेले असतात, त्यांच्या चिंतन होत असते. जर आपल्या मुलाला किंवा आपल्या सुनेला मुलबाळ झालं नाही तर मग त्यांना काळजी वाटते, केव्हा होईल, कधी होईल, कसं होईल, होईल की नाही होईल, का उपवास करायचे, तपास करायचे, नवस बोलायचे, काय करायचे, असं चिंतन आजोबा आजी करत असतात. मुलाचे आईवडील करीत असतात, सुनेचे सासू सासरे करीत असतात, ते बाजूच्या खोलीमध्ये झोपलेले असतात आणि त्या चिंतनामुळे चिंतनामुळे मग यांना संततीचं बीज रोपवलं जाते आणि त्यांच्याच आशीर्वादाने त्यांच्या चिंतनेनं यांना संतती होत असली तरी मूळ कारण मात्र आजोबा आजी असतात, आई वडील असतात, सासू सासरे असतात, हे तिचं म्हणणं होतं आणि ती शंभर टक्के सत्यतेला सगळ्यांनी अनुमोदन दिलेलं होतं आणि त्याबद्दल तिला विश्व ज्योतिष चंद्रिका म्हणून पदवी पण प्रदान झालेली होती. ते आपण मी व्हॉट्सॲपवर तुम्हाला प सर्टिफिकेट पण पाठवलेलं आहे. असं आता पहा किती गहन विषय आहे हा. संततीचा विषय साधा सरळ सोपा नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये कठीणातला कठीण विषय जर कोणता असेल तर हाच विषय आहे आणि याचं ज्ञान संपादन करणं बुद्धी असल्याशिवाय, बुद्धात्य असल्याशिवाय किंवा विद्वत्ता असल्याशिवाय येत नाही. असा हा पत्नीचा संयोग मला जीवनामध्ये लाभला आणि म्हणूनच मी ज्योतिषशास्त्रामध्ये आजही पारंगत पुढे जात आहे. असो, आजचा विषय आपण इथेच थांबवलेला बरा, कारण विषय भरकटू नको नये, कारण विषयात विषयांतरही होण्याची संभावना माझ्याकडनं होत असते. हा विषय संतती विषय होत असताना मग संतती समस्या होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, तर ज्यांचे विवाह करायचे आहे दोघांच्या स्वतंत्र पत्रिका करून घेतल्या पाहिजे. नुसता प्रश्न विचारायला नको, गुणमिलन नको, साधारण गुणमिलन नको, कुंडली मिलन करून करताना सुद्धा दोघांच्या स्वतंत्र पत्रिका करून घ्या. त्या भावादी पत्रिका असायला हव्या. कॅम्प्युटरच्या कुंडल्या ज्या आहेत त्या खोट्या असतात, जन्माक्षर जन्मांक लिहिलेल्या पत्रिका असत्य असतात. सविस्तर भावादी कुंडली आपल्याला काढायची असतात, ते फारच थोडे ज्योतिषी आज आहे की जे आहे. मी जोपर्यंत आहे ते मी काढू शकतो, नाहीतर मग माझ्यानंतर मी आता काय किती वर्ष काम करेल ही एक प्रश्नचिन्ह आहे. शहात्तर वय आहे, मदतीला कोणी नाही, माझी पत्नी निघून गेलेली आहे, एकटा आहे, सर्व मला एकट्याने करावं लागते. तरी पण तिच्या ती आता माझ्या गुरुवठाई असल्याकारणाने तिच्या आशीर्वादानेच म्हणायला पाहिजे माझं हे कार्य सुरू आहे. पण मला सर्वांना सांगायचं असेल तर आपल्याला संतती समस्या निर्माण होऊ नये म्हणून प्रत्येकाच्या मुलांच्या मुलींच्या पत्रिका काढून घेणं इष्ट ठरणार आहे आणि त्या दोघांच्या पत्रिकेचं मिलन करावं. कुंडली मिलन स सर्वथा आपण करतोच, परंतु तसं न करता स्वतंत्र पत्रिका काढून घेतल्या तर या समस्याला आपल्याला सामोरं जाता येणार नाही, चिंता निर्माण होणार नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.
माझे कार्यक्रम आपल्याला पसंत असतील, आवडत असतील, मार्गदर्शन तुम्हाला रुचत असेल तर इतरांना जरूर जरूर शेअर करा. याचा लाभ सर्वांना मिळू द्या. सर्वांना थोडा अधिक लाभ मिळाला म्हणजे तुम्हाला पुण्याचा लाभ मिळेल आणि मला समाधानाचा होईल. म्हणून अधिकाधिक श्रेय हे शे माझं आपलं मार्गदर्शन शेअर करणं करा करा अधिक लोकांपर्यंत हे जाऊ द्या, आपला विस्तार वाढ वाढू द्या, म्हणजे मलाही उत्साह येईल आणि आपलं मनोगत आपण जर कळवलं तर मलाही चांगलं चांगलं आहे. ज्याला यंत्रसिद्धी असेल त्यांनी यंत्रसिद्धी मागून घ्यावी. मी बारा मार्चपासून तर मार्च अखेर पावतर किंवा एप्रिलच्या दोन तीन तारखेपावतर मी हजर राहणार नाही, हे हे तुम्हाला सांगतो. त्या काळातही व्हिडिओ हो शक्यता कमीच आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.